नमस्कार मित्रांनो, काही अतिसभ्य लोकांना आमचे व्हिडिओ आवडत नाहीत. अशा अतिसभ्य लोकांनी आमचे व्हिडिओ अजिबातच पाहू नयेत. मित्रांनो, आमच्या व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे असतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असती. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शरीर एक गूढ वस्तू आहे, पण त्याहून गूढ म्हणजे स्त्रीचं शरीर. पुरुषांबाबत अनेक गोष्टी माहीत असतात, पण जेव्हा प्रश्न बाईच्या आत असणाऱ्या बदलांचा येतो तेव्हा अनेक पुरुषांची नजर चुकते. आज आपण तोच धागा पकडतोय जो अनेकांच्या डोक्याच्या वरच जातोय. पुरुषांचं वीर्य निघणं म्हणजे शरीरात एकदम स्पष्ट प्रक्रिया, पण बाईचं काय? तिचं वीर्य निघतं तरी कधी, की निघतच नाही? हा प्रश्न अनेकांना सतावतो. काही जण तर अजूनही समजतात की बाईला काही होत नाहीत, पण हे चुकीचं आहे, कारण बाईचं शरीर खूप काही निर्माण करतं, मात्र ते शरीराच्या आत खोलवर तयार होतं आणि त्याची बाहेर पडण्याची वेळ ही अत्यंत खास आणि विशिष्ट असते. बाईचा वीर्य सदृश द्रव म्हणजेच पुनर्जनन द्रव. हा द्रव कधी बाहेर येतो? काही स्त्रियांमध्ये कामुक भावना शिगेला पोहोचल्या की त्यांच्या शरीरातून एक चिकट पांढरसर स्राव बाहेर पडतो. ही प्रक्रिया सहज आणि नैसर्गिक असते. हा स्राव म्हणजे तिच्या शरीरात तयार होणारा संतती द्रव. काही जण त्यालाच बाईचं वीर्य असं म्हणतात, पण पुरुषांप्रमाणे त्यात लाखो पेशी नसतात. बाईच्या शरीरात फक्त एका पेशींची गरज असते. ती पेशी म्हणजे अंडाणू, आणि तो बाहेर येतो मासिक पाळीच्या चक्राच्या दरम्यान. म्हणजेच बाईचे वीर्य असं जर काही आहे तर ते दर महिन्याला तिच्या गर्भाशयातून बाहेर पडतं, तेही पाळीच्या ठराविक दिवसात. पण जर बाई उत्तेजित झाली तर तिच्या योनिमार्गातून पांढरसर स्राव बाहेर पडतो. ही प्रक्रिया बाईच्या आनंदाच्या वेळी घडते. हे पाणी बाहेर पडणं हे एखाद्या बिंदूपर्यंत पोहोचल्याचं लक्षण असतं. अनेक बायका हे अनुभवतात, पण सर्वांनाच नाही वाटत. असं होणं किंवा न होणं हे नॉर्मलच आहे. मात्र काही स्त्रियांमध्ये एक वेगळी गोष्ट घडते. कामाच्या शिगेला गेल्यावर त्यांच्या अंगातून अचानक पाण्याचा फवारा बाहेर पडतो. याला स्कर्टिंग असं शास्त्रीय नाव आहे, पण हाही अनुभव सगळ्यांनाच येतो असं नाही. काही महिलांमध्ये ही भावना खूप तीव्र असते. त्यांना स्पर्श, कल्पना, आवाज, वास यावरूनही उत्तेजना येते आणि शरीर तयार होतं. हे शरीर जेव्हा आतून पूर्णपणे सैल होतं तेव्हा त्यातला तो साठवलेला रस बाहेर पडतो. हे बाहेर पडणं म्हणजेच आनंदाचा उच्चांक, पण त्याला पुरुषांसारखं वीर्य म्हणता येत नाही, कारण यात संतती निर्मिती करणारे पेशी नसतात. पण तरीही बाईचं शरीर जेव्हा पूर्ण आनंदाच्या शिखरावर जातं तेव्हा तिच्या अंगातून बाहेर पडणारा हा स्राव म्हणजेच तिच्या भावनिक आणि शारीरिक पूर्णतेचा पुरावा. काही पुरुष मात्र याला कमी लेखतात. ते समजतात की फक्त त्यांचंच बाहेर पडणं महत्त्वाचं आहे.
तुम्हाला बाईचा खरा आनंद बघायचा असेल तर तिच्या अशा स्रावांकडे दुर्लक्ष करू नका. तो तिच्या शरीराचा प्रतिसाद आहे तुमच्या स्पर्शाला, तुमच्या प्रेमाला. बाईला तुमच्यामुळे आनंद झाला की नाही हे कळायचा एक प्रमुख लक्षण म्हणजे तिच्या अंगातून बाहेर पडणारा हा रस. म्हणूनच मित्रांनो, बाईच्या वीर्याविषयी बोलताना कृपया शंका बाळगू नका. हेही तितकंच खरं आणि महत्त्वाचं आहे. ती भावना, ती प्रतिक्रिया आणि तो स्राव हे सगळं तिच्या शरीराचं खरं बोलणं आहे. ते समजणं म्हणजेच खऱ्या अर्थानं जवळ येणं. धन्यवाद.